नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
इथे सत्कार करायचा आहे. ही अशी व्यक्ती आहे का तिने 15 दिवस माझ्या मागे लागून मला सांगितलं का संदीप, आमची संडासं खराब झालेली आहेत, काही निधी आहे का? मी त्याला बोललो, एक काम कर, मी हनुमान काकांकडे पाठवतो. ते काम झालं. त्यानंतर रस्ता जो आहे तो बोला, गावात रस्ता झाला, आमच्या ओल्ड रस्ता नाही, तुम्ही नेहमी तुमच्या मालिकच्या रस्त्याला रस्ते करता. बोला, अशोक, असं काही नाहीये, तू टेन्शन घेऊ नको. निधी आणणं सोपं आहे, पण ते काम करून घेणं हे कठीण आहे. माणसं बोलताना बोलतात, अरे रस्ता करायचा, हे करायचंय, पण दिवस रात्र ज्या माणसाने आमच्या मागे लागून जी खूप मेहनत घेतली, असं आपला अशोक माली याचा सत्कार त्यांच्या जालीतले माजी सरपंच गुरुनाथ पाटील, सुभाष पाटील आणि शिवाजी पाटील यांच्या हस्ते आम्ही करत आहोत. तर अशी व्यक्ती ओलीमध्ये होणे खूप अशक्य आहे. तर आपलं काम धंदे असतात, पण काम सोडून दिवस रात्र रस्त्यावर उभा राहिलेला आहे. त्यामध्ये एक छोटीशी भेटवस्तू आम्ही आमचे नगर रवीना माली यांच्या देत आहोत.
आपल्या वरच्या आली, खालच्या आलीतील सर्व बंधू भगिनीनो, आपल्याला सगळ्यांना नेहमी वाटायचं का आपल्या भागात कुठलाच काम होत नाही आणि आपल्या भागात लक्ष देत नाही. आणि जे इलेक्शन येतात, बाहेरचे आमदार खासदार येऊन जातात, इलेक्शन पुरते आपल्याला आश्वासन देतात का प्रचार करतात, तुम्हाला हे करू ते करू, तुमच्यासाठी सर्व करू, पण काही करत नाही. इलेक्शन झाल्यावर कोणी लक्ष देत नाही. पण एक माझी मैत्री दोस्ती आमची, आमच्या राजकारणात आम्ही दोघे वेगळे पक्षात आहे, पण त्यांनी कधी मला असं सांगितलं नाही की तू तुझ्या पक्षाचा सोडून माझ्या पक्षाचा काम कर. आजपर्यंत कधी आयुष्यात बोलला नाही मला. मी माझ्या पक्षाचं काम करत राहिलो, पण जे मला काम लागलं ते मी हक्काने त्याला सांगतो. आणि ते आहेत संदीप गोपीनाथ माळी. त्यांनी मी एक शब्द टाकला, एक शौचालयाचं काम करून टाकला. दुसरा, माझ्या घरापर्यंत रस्ता झालेला होता, मला काही आवश्यकता नव्हती का बाकीच्या लोकांचा विचार कर, पण मी तसं न करता मी एक माझं कर्तव्य केलं. मी कोणते उपकार केले नाही माझ्या आलीवर, मी फक्त एक कर्तव्य केलं की जो गावातला सुशोभीकरण रस्ता व्हायचा आहे तो झाला पाहिजे. आतापर्यंतचे आमदार, खासदार, मंत्री शब्द देतात, उद्घाटन करतात, पण तो उद्घाटन करून 2-2 वर्षे तो काम रखडतो. पण हा उद्घाटन असा होता का ज्या दिवशी उद्घाटन त्याच दिवशी काम चालू झालं आणि त्या कामाला सुरुवात होऊन आज जवळजवळ 75% काम आपल्या आलीतला झालेलं आहे. जो थोडासा 25% राहिलाय तो पण आपला बस स्टॉप पर्यंत होऊन जाईल. फक्त मला आपल्या आलीतील आणि वरच्या आलीतील सगळ्या नागरिकांना एकच विनंती आहे की आपल्याला जो सहकार्य करेल, पक्ष कोणताही असो, व्यक्ती कोणीही असो, पण आपल्याला जो सहकार्य करेल त्याला नक्कीच सहकार्य करा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना नक्कीच मदत करा, हे माझं सगळ्यांना विनंती आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण आहे? शांता जोरदार टाळ्या उद्या. आता पुढील धन्यवाद. कोणाला जर उखाणा घ्यायचा असेल तर घेऊ शकता. नको या जोरदार टाळ्या उद्या पाहुण्यांसाठी. आपल्या नारायण पाटील यांच्या शुभ हस्ते आपण जयश्री गंगाराम पाटील यांचा शुभ सन्मान करतोय. अभिनंदन प्रियंका, खास किरवलीहून आले, मेहनत फुकट नाही गेली. यांचा शुभ सन्मान करण्यात येत आहे. अतिशय दादा बोलल्याप्रमाणे खूप मेहनती आहेत प्रत्येक. तसेच काशीनाथ काना पाटील, सुभाष पाटील, राम पाटील, माजी सरपंच हनुमान माली, भैजनाथ देसले, शिवाजी पाटील, मीनाक्षी पाटील, रवीना माली. होलीसाठी चांगले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले आणि मला असं वाटतं आंधळीचा पूल सुद्धा मार्गस्थ आहे. तर अशोक माली 65 लाख रुपये खर्च केलाय, पण या सर्व कामांचे जादूगर एकच नावाचं होत आहे, हे मानावं लागेल त्याला, कारण खूप छान होतं. जितेंद्र देसले पूर्ण ग्राउंडवर जोरदार टाळ्या होत्या.